आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सग स्थगिती आदेशांना कालमर्यादा सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार शासन निर्णय जारी. सर्वोच्च न्यायालयाचा आदेशसुद्धा आपण पाहणार आहोत आणि शासन निर्णय समोर पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. न्याय प्रक्रियेत आवश्यक विलंब टाळण्यासाठी आणि प्रलंबित प्रकरणाचा वेग वाढवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयाच्या अनुषंगाने राज्य शासनाने स्थगिती आदेश स्टे ऑर्डर कालावधीबाबत महत्त्वाचा शासन निर्णय जी आर जी आर जारी केला आहे. या निर्णयानुसार कोणत्याही प्रकरणात दिलेला स्थगिती आदेश हा मर्यादित कालावधीसाठीच प्रभावी राहणार असून ठराविक कालावधीनंतर तो आपोआप निष्प्रभ ठरण्याची तरतूद स्पष्ट करण्यात आली आहे. सहा महिन्यानंतर स्थगिती आपोआप संपुष्टात. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार कोणत्याही न्यायालयाने दिलेली स्थगिती आदेश हा सहा महिन्यापेक्षा जास्त काळ चालू राहू शकणार नाही, जोपर्यंत संबंधित न्यायालयाने कारणासहित तो पुढे वाढवलेला नाही. यामुळे अनेक वर्ष प्रलंबित राहणाऱ्या प्रकरणांना गती मिळणार असून प्रशासकीय निर्णयावरील अडथळे दूर होण्यास मदत होणार आहे. प्रशासन व विभागांना दिले स्पष्ट निर्देश. राज्य शासनाने सर्व विभाग कार्यालय व प्राधिकरणांना निर्देश दिले आहेत की त्यांच्या विभागाशी संबंधित प्रकरणातील स्थगिती आदेशांचा कालावधी नियमितपणे तपासावा. सहा महिन्याची मुदत पूर्ण झाल्यानंतर संबंधित न्यायालयात प्रकरणाची स्थिती तपासावी. आवश्यकता असल्यास कायदेशीर सल्ला घेऊन पुढील कार्यवाही करावी. यामुळे न्यायालयीन प्रक्रियेतील पारदर्शकता वाढण्यासोबतच निर्णयाची अंमलबजावणी वेळेत होणार आहे. प्रलंबित प्रकरणावर मोठा परिणाम. या शासन निर्णयाचा सर्वाधिक परिणाम शासन निर्णय, प्रशासकीय आदेश, भरती प्रक्रिया, बढती, शिस्तभंग कारवाई, शाळा महाविद्यालयीन प्रकरणे तसेच अनुदान व मान्यताविषयक खटल्यावर होणार आहे. दीर्घकाळ स्थगितीमुळे रखडलेल्या निर्णयांना आता मार्ग मोकळा होण्याची शक्यता आहे. कायदेशीर तज्ज्ञांचे मत. कायदेश हा निर्णय कायदेशीर तज्ज्ञांचे मते हा निर्णय न्यायप्रणालीतील महत्त्वाचा टप्पा असून स्टेच्या नावाखाली चालणारा विलंब थांबवण्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. मात्र संबंधित पक्षकारांनी वेळेत न्यायालयात पाठपुरावा करणे आवश्यक ठरणार आहे. निष्कर्ष. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार जारी करण्यात आलेला हा शासन निर्णय प्रशासनातील तसेच सामान्य नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असून न्याय प्रक्रियेतील गती वाढवणारा ठरणार आहे. स्थगिती आदेशाचा गैरवापर रोखून वेळेत न्याय मिळण्याच्या दिशेने हा मोठा टप्पा मानला जात आहे. पत्र पाहण्या अगोदर हा हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. न्यायालयाच्या आदेशानुसार स्थगिती सहा महिन्यानंतर मान्य वाढवली नसेल तर स्थगिती हा आपोआप अपगत होते असते. अठरा जानेवारी दोन हजार एकवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कोर्टाच्या निशा निर्णयानुसार शासन निर्णय, कोर्टाचा निर्णय पाहूया. हे पूर्ण जजमेंट, हे पूर्ण P D F Akil Tamboli sir क्लासेसच्या description बॉक्समध्ये लिंक, तिथून डाउनलोड करू शकता. आपण नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा.